ही खूप महाग गोष्ट आहे, याची प्रत्येकाकडून अपेक्षा करू नका, कारण खूप कमी लोक मनाने श्रीमंत असतात. सर्वांच्या पुढे पुढे करत राहिलो की आपण बऱ्याचदा मागेच राहतो. आयुष्यातले धडे पाठ नाही होत, तर अनुभवावे लागतात. सहज आठवण काढणाऱ्यापेक्षा गरज पडली की आठवण काढणारे जास्त असतात. जीवनात तेच नातं सर्वात श्रेष्ठ आहे जे तुमच्या पाठीमागे देखील तुमचा सन्मान ठेवतं. संयमाचे प्रशिक्षण घेतलं की बरीच युद्धे शांतपणे जिंकता येतात. कोणीतरी मला विचारलं, राग म्हणजे काय? मी हसत उत्तर दिलं, राग म्हणजे दुसऱ्यांची चूक असताना स्वतःला त्रास करून घेणे. एवढं पण सरळ वागू नये की ही दुनिया तुमच्या आयुष्याचे निर्णय घ्यायला लागेल. लाईफ एन्जॉय करण्यासाठी थोडं पागलपणा पण गरजेचं आहे. तुम्ही आनंद घेत राहा, तुमचा शत्रू आपोआप टेन्शन घेत राहील. वेदनेची वेदना ही फक्त वेदनेला कळते. भरून आलं की बरसून मोकळं व्हावं, अगदी या आभाळासारखं. स्वतःचा बचाव करण्याचं एकमात्र साधन म्हणजे समोरच्यावर टीका करणं. जिंदगी त्याच्या बरोबरच खेळ खेळते जो चांगला खेळाडू असतो. वाईट वेळ आज न उद्या निघून जाईल, पण बदललेले लोक कायम लक्षात राहतील. माणूस मळका असला तरी चालेल, पण जळका असू नये. लोकांसाठी आपली किंमत फक्त त्यांची गरज ठरवते. स्वतःशी प्रामाणिक असलं की इतरांना स्पष्टीकरण देण्याची गरज भासत नाही. बऱ्याचदा विसरायचं म्हटलं की सगळंच आठवतं. स्वतःच्या जोडीदाराला ओळखता न येणं हा जीवनातील सगळ्यात मोठा पराभव आहे. चांगलं वागा, लोक वाईटच बोलतील. जशास तसे वागा, लोक लायकीत राहतील. समज कमी असेल तर गैरसमज व्हायला वेळ लागत नाही. असून नसल्यापेक्षा नसलेलं बरं. समोरच्याला कदर नसताना चांगले वागणे म्हणजे मूर्खपणा. भेटलेली माणसं चांगली असो किंवा वाईट, अनुभव मात्र नक्की देऊन जातात. माणसं बदलत नसतात, कालांतराने ती मुळात कशी आहेत हे कळतं. खोटं कितीही ओरडून सांगितलं म्हणून ते खरं होत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.